विपरीत काही घडते काहे, विपरीत काही घडते काहे, शंका येते मनी, शंका येते मनी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. विपरीत काही घडते काहे, विपरीत काही घडते काहे, शंका येते मनी, शंका येते मनी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. पती पत्नीचे जुळले नाते, प्रार्थना उनिया दिय मला ते. पती पत्नीचे जुळले नाते, प्रार्थना उनिया देय मला ते. आंबेडकर हे साहेब रमाचे, आंबेडकर हे साहेब रमाचे, उभे सदा लोचनी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. उच्च शिक्षणा परदेशाला, धनी जाऊनी महिना झाला. उच्च शिक्षणा परदेशाला, धनी जाऊनी महिना झाला.
खुशालीचा पण कागदाला, खुशालीचा पण कागदाला, कालच डाकेतुनी, कालच डाकेतुनी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. काम घरातील मला सुचेना, मलाच माझा शब्द रुचेना. काम घरातील मला सुचेना, मलाच माझा शब्द रुचेना. कशात गिरट्या घाली कावळा, कशात गिरट्या घाली कावळा, माझ्या या अंगणी, माझ्या या अंगणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. राजानंदा माझी या जीवनी, भगवंताला करी विनवणी. राजानंदा माझी या जीवनी, भगवंताला करी विनवणी. अक्षय राव माझे कुंकू, अक्षय राव माझे कुंकू, अनेक मंगलमणी, अनेक मंगलमणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. विपरीत काही घडते काहे, विपरीत काही घडते काहे, शंका येते मनी, शंका येते मनी आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी, आज का उडते ग पापणी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा.